माझे मिस्टर पण नेहमी म्हणायचे की बिझनेसवाला कधी रिटायर होत नाही आणि बिझनेसवाल्याचे कधी ऑफिस आवर नसतात.
हं. नसतात. <laughs> खरं आहे.
<laughs> हे मात्र आमच्याकडे आणि ते खरंच करायला लागतं.
हं.
म्हणजे आता दिवाळीच्या दिवसामध्ये म्हणजे आता मुलगी बघते ती म्हणते, "अहो आई, 7 वाजता सुद्धा फोन येतो गं, की आमचं पार्सल आलं नाही अजून."
हं. हं. हो. <chuckles> बरोबर आहे.
<laughs> म्हणजे हे जे आहे ना आणि मग ती पूर्ण कुटुंब ज्या वेळेला त्या बिझनेसमध्ये उतरतं, जसं माझ्याकडे माझ्या दोघी मुली, आम्ही दोघेही पूर्ण कुटुंब होत असलं ना, की मग तुम्हाला काहीही करायला हे होत नाही आणि ते तुमच्या कुटुंबाची व्याप्ती वाढत जाते.
हं. येस. एका बिझनेस. हं, हं. ते करतात. जाते. नक्कीच.
मग ते कुटुंब मित्र-मैत्रिणींचं पण बनतं, हे पण बनतं.
हो.
मग ते आपणहून सांगायला लागतात, की जो अनुभव मी घेतला माझ्या ह्याच्यामध्ये.
हं. बरं. चिवड्यामध्ये आहे ना, शेंगदाण्याचा समतोल राखणं खूप महत्वाचं असतं.
हो.
ते खूप झाले शेंगदाणे की मग हं, सगळंच लागतं.
शेंगदाणे, डाळं, काजू सगळंच लागतं.
पण मग ते
ते सगळं भरपूर असतं त्या त्याला चिवडा म्हणतात. <chuckles> नाहीतर पोहे चकतात.
बरोबर. <chuckles> ती राइट अमाउंट कशी काय ठरवली जाते?
<laughs> अहो, ती प्रत्येक बाई आपापल्या ह्यानी राइट अमाउंट हे ठरवते.
ठरते.
<laughs> ते प्रत्येक तुम्ही बघा प्रत्येकीच्या चिवड्याची चव वेगळी असते.
<chuckles> हं.
पण आमच्याकडे पुन्हा धनश्रीचं थोडंसं हे पण एक आहे हं, की जी पहिल्या 2000 मध्ये मी उपमा जो केला होता, त्याची जी चव होती तीच आज चव मिळेल.
येस.
म्हणजे हे तुम्हाला ज्यावेळेला कंपनी म्हणून हे करता ना, त्यावेळेला हे पथ्य पाळायला लागतं.
हं. हं. करेक्ट.
म्हणजे मला नेहमी मुली पण विचारायच्या, की "आई किती?" अगं म्हटलं ते अंदाजाने घाल गं.
हं.
मग नाही, मग आपण अंदाजाने किती घालतो ते अंदाजाने घातल्यानंतर मोजून घेऊन ते तरी लिहून ठेवायला लागतं.
<unintelligible> करेक्ट. <chuckles> नाही, युनिफॉर्मिटी तेवढीच.
कारण मी कायम करणार नाही आहे तिकडे नंतर येणाऱ्या त्यामुळे ती युनिफॉर्मिटी ठेवणं तसंच चिवड्याच्या बाबतीमध्ये पण आहे.
करेक्ट.
सगळ्याच बाबतीमध्ये ते आहे.
नक्कीच.